ज्याच्यासाठी आपण आज मतदान मागत आहोत त्या भगिनी अर्चनाताई पाटील. अनेक वक्त्यांची आमदारांची नावं घेत नाही, आदरणीय व्यासपीठ म्हणतो. आणि ह्या ठिकाणी लाखोच्या संख्येने उपस्थित असलेले माझा शिवसैनिक आणि त्या घड्याळाला बटन दाबणार खर तर तो विषय अजून वेळ येतो त्या गोष्टीला थोडं परखड बोलतो. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा ह्या ठिकाणी आहेत, राणा जगजित सिंग आहेत. या ठिकाणी प्रचार हा जानेवारीमध्ये सुरू झालेला आहे. महायुतीचा धनंजय सावंत ह्या ठिकाणी सव्वीस जानेवारीला आपल्या या ठिकाणच्या उमेदवार कुठला का असेना महायुतीचा, त्या ठिकाणी सव्वीस जानेवारीपासून प्रचार आम्ही ह्या ठिकाणी चालू केला. हा मतदार पारंपरिक पद्धतीनं तरी सुद्धा आमच्या मुख्यमंत्र्यांनी, आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या अजितदादा या तीन नेत्यांपासून ह्या वेळेस हा मतदारसंघ महायुतीतच पण हा घड्याळाला सोडायचा. आणि म्हणून माझ्या तमाम धाराशिव जिल्ह्यातल्या शिवसैनिकांना नम्र आणि कळकळीची विनंती आहे, ज्या ज्या वेळेस पुढच्या वेळेस त्या त्याच्या अगोदर अशाच पद्धतीने जर माझ्या शिवसेनेचा मतदारसंघ कमी होत राहिला तर शिवसेने कधीही सहन करणार नाही, ह्या या ठिकाणी सांगतो. कारण गेलेला चारशे पार यांना आपल्याला पंतप्रधान करण्यासाठी आपलं दुःख विसरून माझ्या तमाम शिवसैनिकांना माझा मानव कळकळीची विनंती आहे की सगळे पदाधिकारी त्यांच्या सुद्धा पुढे जाऊन आपल्याला अर्चनाताईला ह्या ठिकाणी लीड द्यायचा एवढं तुम्हाला आव्हान करतो. आणि वेळोवेळी समोरचे जे मतदान मागायला येतात त्यावेळेस त्या त्या ठिकाणी हा तानाजी सावंत माझ्या बहिणीसाठी छातीचा कोट करून समोर उभा असेल एवढं आश्वासन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.